जागतिक महिला दिनानिमित्ताने ग्रामपंचायत कार्यालय भांबर्डा वतीने महिलांचा सन्मान सोहळा नुकताच संपन्न झाला. आठ मार्च हा जागतिक महिला दिन म्हणून सर्वत्र मोठ्या उत्साहात साजरा करण्यात येतो. त्याच अनुषंगाने तालुक्यात ठिकठिकाणी महिलांचा सन्मान सोहळा हा आठ मार्च रोजी मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. भांबर्डा, तालुका छत्रपती संभाजीनगर येथील ग्रामपंचायत कार्यालयावतीने गावातील प गाव पातळीवर महत्त्वाची भूमिका पार पाडणाऱ्या महिलांचा शाल व पु पुष्पगुच्छ देऊन सन्मान हा या प्रसंगी करण्यात आला. यावेळी हरिभक्त परायण चंद्रकलाताई भांबर्डेकर, ग्रामसेविका एस एच शहाळे, अंगणवाडी सेविका कौशल्याताई मुळे, अंगणवाडी मदतनीस कमलबाई जाधव, आशा सेविका करुणा काकडे व दिव्यांग महिला रुपाली भिसे तसेच बचत गटतील काही महिलांचा देखील यावेळी सन्मान हा करण्यात आला. याचप्रमाणे तालुक्यातील विविध ठिकाणी अशाचप्रमाणे महिलांचा आठ मार्च रोजी सन्मान हा करण्यात आला. सर्वज्ञ न्यूज, छत्रपती संभाजीनगर, करमाड.